माझं नाव संजय विश्वनाथ सोंजे. मी जैन इरिगेशनमध्ये फार्म मॅनेजर म्हणून कार्यरत आहे. गेल्या तीन वर्षापासून जैन इरिगेशन कृषी महोत्सवची तयारी करत आहे आणि दरवर्षी शेतकऱ्यांना वेगवेगळ्या पिकांच्या माध्यमातून नवीन नवीन तंत्रज्ञानाची माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवत आहे. या ठिकाणी वेगवेगळे पिकं लावलेली आहेत. आता आपण गव्हाबद्दल बोलूया. गव्हाची आपण मुकुट नावाची व्हरायटी इथे लावलेली आहे आणि ड्रीपवर आपण गहू घेतलेला आहे. शेतकऱ्यांना खूप आश्चर्य वाटतं की गहू ड्रीपवर येऊ शकतो का, तर या या इथे येऊन शेतकऱ्यांना आश्चर्य वाटतं किंवा गहू पण ड्रीपवर होऊ शकतो. तर आपण इथे बेडवर मुकुट नावाची व्हरायटी लावलेली आहे आणि लॅटरल ड्रीपवर आपण हे घेतलेलं आहे. तर मागच्या वर्षीसुद्धा आपण ड्रीपवर घेतलेलं आहे आणि आपल्याला चांगल्या तऱ्हेनं उत्पन्न पण आलेलं आहे. या पद्धतीने आपण वेगवेगळ्या पिकांवर कसं ड्रीपचं आणि तं तंत्रज्ञान वापरून शेतकऱ्यांना शाश्वत शेतीकडे आपण प्रवृत्त करत आहे. शेतकरी जी पारंपरिक शेती करतोय ते बदलून त्या इथलं तंत्रज्ञान शिकून शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये मागच्या तीन वर्षापासून इथे तंत्रज्ञान शिकून बदल केलेले आहेत आणि उत्पादन घ्यायला सुरुवात केलेली आहे. या पद्धतीने आपण आता इथे गव्हाचं पीक बघतो जे चांगल्या पद्धतीने एक पंचवीस दिवसामध्ये पंचवीस दिवसाचे पीक आहे, पण चांगल्या तऱ्हेने त्याची वाढ झालेली आहे आणि संपूर्ण पद्धतीने फर्टिगेशन, इरिगेशन आपण ड्रिपने करतो. या पद्धतीने आपण शेतकऱ्यांना त्या तंत्रज्ञानाची माहिती करून देत आहे.
आम्ही आलो आहे राहणार सागरा, तालुका भद्रावती, जिल्हा चंद्रपूर. इथून आम्ही आमचे मार्गदर्शक तसेच आमचे डीलर श्री विनोद घुगल सर यांनी आम्हाला इथं माहिती घेण्यासाठी आणलं आहे. जैन इरिगेशन आणि इथची पूर्ण संपूर्ण माहिती शेतीचं. आता आम्ही पारंपरिक शेती करत आहोत, आम्हाला विशेष कसं काही शेतकऱ्याला समृद्ध करता येणार, या शेतीकडे कसं वळता येणार. फळबागाची शेती झालं, आता आम्हाला पारंपरिक शेतीमध्ये आम्ही कापूस, सोयाबीन, चना, गहू हे घेत आहोत, पण याच्यात आम्हाला खूप खर्च आहे. तो खर्च कसा कमी करता येणार त्यासाठी आम्ही बघितलं आहे आता कापसाचं मल्चिंग पेपरवरती, तूर मल्चिंग पेपरवरती, त्याच्यात आमचं तण तण नियंत्रण ॲटोमॅटिकली होऊन जाणार, म्हणजे तण येणार नाही आणि जे मळणीचा खर्च आहे तो आमचा पूर्णपणे वाचणार, तो तेवढाच फायदा आमचा शेतकऱ्याचा वाढणार. अशा खूप खूप आहे माहिती. जसं जैन इरिगेशनमध्ये आल्याबरोबर आम्हाला नवीन नवीन फिल्टरची माहिती दिली आहे, ॲटोमॅटिक सिस्टीमची माहिती दिली आहे. ही माहिती नव्हती आम्हाला. फक्त आम्ही ते वीस फुटाचा पाईप टाकून पाणी म्हणजे अतोनात पाण्याचा पाणी आमच्याजवळ कमी असल्यामुळे आम्ही पण पाणी अतोनात वापर करत होतो. ड्रीपची माहिती नव्हती, ड्रीपची माहिती मिळाली आहे. खूप अशा असंख्य माहिती आम्हाला खूप नवीन नवीन शिकण्यासाठी मिळत आहे इथं.